जो आहे तो अतिशय का जसं स्वातंत्र्यानंतर सत्याहत्तर वर्ष झाले, आज आपण मुक्तीसंग्राम, पण दुसऱ्या बाजूने हा जो संकट जे मोठं नैसर्गिक संकट आलं आहे त्याच्यात अगदी शेती पूर्णतः वाया गेलेली आहे. त्या पद्धतीनं जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा शासकीय यंत्रणा असतील यांनी पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वीच सगळा आढावा त्या ठिकाणी दिला आहे. नव्यानं पुन्हा अतिवृष्टी म्हणजे ढगफुटीच झालेली आहे आणि सततच्या पावसामुळं अगदी ऊसासारखी पिकंसुद्धा अडचणीत आली म्हटल्यानंतर ऊस हा कधीच अडचणीत येत नसतो, परंतु सततचं पाणी असल्यामुळं त्याची मुळं लॉक होतील, चॉक होतील, चॉकअप होतील, पडल्यानंतर त्याचे नुकसान होते. ह्या सगळ्या गोष्टी आहे. सोयाबीनचं एक मुख्य पीक या भागातलं आहे, वसमत वगैरे केळीचं पीक आहे, हळदीचं पीक आहे, सगळीच पिकं अडचणीत आलेत. ह्याची शासनाला तशी नोंद आहेच, परंतु आत्ता नव्यानं जे काही काही लोकांच्या जमिनी धुवून गेल्यात, वाहून गेल्यात, काही दोन जो आहे तो अतिशय का जसं स्वातंत्र्यानंतर सत्याहत्तर वर्ष झाले, आज आपण मुक्तीसंग्राम, पण दुसऱ्या बाजूने हा जो संकट जे मोठं नैसर्गिक संकट आलं आहे त्याच्यात अगदी शेती पूर्णतः वाया गेलेली आहे. त्या पद्धतीनं जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा शासकीय यंत्रणा असतील यांनी पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वीच सगळा आढावा त्या ठिकाणी दिला आहे. नव्यानं पुन्हा अतिवृष्टी म्हणजे ढगफुटीच झालेली आहे आणि सततच्या पावसामुळं अगदी ऊसासारखी पिकंसुद्धा अडचणीत आली म्हटल्यानंतर ऊस हा कधीच अडचणीत येत नसतो, परंतु सततचं पाणी असल्यामुळं त्याची मुळं लॉक होतील, चॉक होतील, चॉकअप होतील, पडल्यानंतर त्याचे नुकसान होते. ह्या सगळ्या गोष्टी आहे. सोयाबीनचं एक मुख्य पीक या भागातलं आहे, वसमत वगैरे केळीचं पीक आहे, हळदीचं पीक आहे, सगळीच पिकं अडचणीत आलेत. ह्याची शासनाला तशी नोंद आहेच, परंतु आत्ता नव्यानं जे काही काही लोकांच्या जमिनी धुवून गेल्यात, वाहून गेल्यात, काही दोन जो आहे तो अति.